नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणी अवकालेले 46 क्विंटल, कमीचा दर 7500 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7700 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती खामगाव या ठिकाणी कमीचा दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल जात आहे लांब स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती नेर नरसोपंत या ठिकाणी अवकालेले 3 क्विंटल, कमीचा दर 7000 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दरही 7000 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस.